1942च्या स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक ॲडव्होकेट विठ्ठल लक्ष्मण कोतवाल उर्फ हुतात्मा वीरभाई कोतवाल यांच्या बलिदान दिनी क्रांतिकारक हुतात्मा वीर कोतवाल स्मारक समितीच्या वतीने क्रांतिकारक हुतात्मा वीर कोतवाल चौक, उल्हासनगर कॅम्प 4 येथे अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी 2 जानेवारी 1943 रोजी सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी सिद्धगडावर झालेल्या रणसंग्रामात जुलमी ब्रिटिश राजवटीपासून भारत मातेला स्वातंत्र्य मिळावे यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे थोर क्रांतिकारक हुतात्मा वीर भाई कोतवाल यांच्या स्मृतीस उजाळा देऊन आदरांजली वाहण्यात आली. या प्रसंगी क्रांतिकारक हुतात्मा वीर भाई कोतवाल चौक स्मारक समितीचे संस्थापक अध्यक्ष मनोज कोरडे, उपाध्यक्ष संदीप सायखेडे, कोषाध्यक्ष अशोक जगताप, कार्याध्यक्ष अंकुश श्रीखंडे, उपसचिव संतोष खडांगळे, देखभाल समितीचे दिनेश सोनावळे, रवींद्र बोरणारे, सल्लागार राजन चव्हाण, मधुकर कोकाटे, सदस्य सचिन पवार, संदीप रावताळे, ॲडव्होकेट शैलेश पगारे, ॲडव्होकेट तृप्ती पगारे आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Aapala Maharashtra news, Jitendra Lingayat, उल्हासनगर.